चला पेटवू एकनिष्ठेची धगधगती मशाल अशा घोषणा देत नाशिक लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ देवळाली गावात संवाद यात्रा काढण्यात आली होती. देवळाली गावातील गांधी पुतळ्यापासून या संवाद दौऱ्याला सुरुवात झाली. वीस मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव ठाकरे गट, शरद पवार राष्ट्रवादी गट, राष्ट्रीय काँग्रेस, माकप, आम आदमी पक्षाचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांची निशाणी असलेली मशाल घराघरात पोहोचवण्यासाठी शिवसैनिक प्रयत्नशील आहे. या प्रचार दौऱ्याप्रसंगी सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, उपजिल्हा प्रमुख केशव पोरजे, माजी महापौर नैना घोलप, माजी नगरसेवक सुनीता कोटुळे, योगेश गाडेकर, भैया मणियार, सागर कोकणे, योगेश भोर, प्रमोद शिंदे, सागर निकाले, योगेश शिंदे, स्वप्नील आवटे, योगेश देशमुख, चंदू महानुभाव, चंदू साडे, विकास गीते, उत्तम कोटुळे, अमोल आलाट, राहुल चाटोळे, कन्नू ताजने, मसूद जिलानी आदी शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
आज अ, नाशिक रोड देवळाली गाव या भागामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मान्य श्री राजाभाऊ वाजे यांचा प्रचार दौरा, प्रचार फेरी या पूर्ण प्रभाग क्रमांक बावीस मध्ये देवळाली गाव या परिसरामध्ये होत असून नागरिकांचा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि ही बाळासाहेबांची विचारधारा घेऊन सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची धगधगती मशाल ही पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात तिचं झंझावात पसरत आहे आणि तीच मशाल घरोघरी पोहोचवण्यासाठी आज हा प्रचार दौरा आम्ही आमच्या ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण प्रभागामध्ये प्रचार दौरा घेत असून प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि ही उद्धव साहेबांची मशाल ही प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
खूप चांगला प्रतिसाद लोकांमध्ये आहे. लोकांनी दहा वर्षापासून असलेला इथला खासदार आणि न झालेले कामं, त्याच्यामुळे लोकांचा तीव्र नाराजी या सरकारवरती आहे.
आणि दिलेले फक्त आश्वासनं, त्यामुळं राजाभाऊ वाजेंना वाढता पाठिंबा. आज देवळाली गावात खूप मोठ्या प्रमाणात शिवसैनिक आणि ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहे. निश्चित भाऊंना भरघोस असा पाठिंबा या ठिकाणी मिळत आहे. लोक मशाल या चिन्हावरती बटन दाबून निश्चित राजाभाऊ वाजेंना जास्तीत जास्त मतधिक्याने निवडून देतील.
महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे आमच्या आज देवळाली गावात प्रथम शिवसेना शाखाचं नाशिक शहरचं उगम झालेलं आहे. त्या शाखेमध्ये आज त्यांचं भव्य दिव्य असं स्वागत झालं आणि आमच्या देवळाली गावातून चांगला वाढता प्रतिसाद मिळतोय आमच्या उमेदवाराला. आणि आम्हाला फक्त आता सध्या मशाल निशाणी कशी घराघरात पोहोचल हाच आमचा एक संकल्प आहे. सर्व शिवसैनिक जोमाने काम करतायत. राजाभाऊ भरगच्च मताने निवडून येतील ही अपेक्षा बाळगतो आणि सर्व देवळाली गावकरांचा मी धन्यवाद देतो. चांगल्या प्रकारे स्वागत केलं. आमचा ते देवळाली गावात सुरुवात गांधी पुतळ्यापासून तर कुंभारवाड्यात गेलो. कुंभारवाड्यातून आम्ही मातंग समाजाचं मातंगवाडा म्हणून तिथं एक चांगलं स्वागत झालं. तेली गल्लीमध्ये गेलं आणि वाल्मिक गांधीधाम म्हणून तिथं एक चांगलं स्वागत झालं.
महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना ग्रामीण भागाबरोबर शहरी वाढता प्रतिसाद बघता विरोधकांना साधा उमेदवारही घोषित करण्यात आलेला नाही. त्यामुळे राजाभाऊ वाजे यांना निवडून आणण्यासाठी शिवसैनिक कामाला लागले आहेत. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.